A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. हमारा विद्यालय हमारा स्वाभिमान अतिशय स्तुत्य उपक्रम, आमदार तानाजी मुटकुळे यांचे प्रतिपादन. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंतुले नगर येथे दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षणिक महासंघ संलग्न महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागातर्फे आयोजित हमारा विद्यालय हमारा स्वाभिमान हा संकल्प विद्यार्थी, पालक, शिक्षक यांनी घेतला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून बोलताना आमदार तानाजी मुटकुळे यांनी हमारा विद्यालय हमारा स्वाभिमान हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्ये, जबाबदारीची जाणीव व भावनिक विकास करणारा आहे, असे गौरवोद्गार काढले. त्यांनी जिल्हा परिषद शाळांचा दर्जा चांगला होत चालला असून असे प्रतिपादन करून जिल्हा परिषद अंतुले नगर शाळेला 10 संगणक देण्याचे यावेळी आश्वासन दिले. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट शिंदे, हमीदभाई प्यारेवाले, शालेय व्यवस्थापन अध्यक्ष माधव भवर, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे मराठवाडा कार्याध्यक्ष निळकंठ गायकवाड, मराठवाडा उपाध्यक्ष कुंडलिक निर्मले, शिक्षण विस्तार अधिकारी आसोले, केंद्रप्रमुख पांडुरंग शिंदे, कवी लेखक हर्षवर्धन परसवाळे, ग्रामपंचायत सदस्य जयदीप माने, शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सौ माने. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक गणेश कराळे हे होते. निळकंठ गायकवाड यांनी आमची शाळा आमचा स्वाभिमान हा संकल्प सर्व पालक, विद्यार्थी, शिक्षक यांना दिला. श्रीमती मीरा कदम गणगे यांनी विद्यार्थ्यांसाठी नवीन खोल्या व संगणकाची मागणी केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन निळकंठ गायकवाड यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मनोज लिंबेकर, प्रभाकर घुगे, अरुण कांबळे, श्रीमती घोडके, श्रीमती भडंगे, श्रीमती घोंगडे, श्रीमती संगेवार यांनी प्रयत्न केले, तर आभार प्रदर्शन अनिल पोपलाईतकर यांनी केले. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.